आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे संत गजानन महाराज सेवा समितीच्या वतीनं गजानन महाराज प्रकट दिनाला सकाळपासूनच सुरुवात झाली आहे. श्रींची आरती श्री गजानन महाराज सेवा समितीचे अध्यक्ष शामभाऊ उमाळकर व त्यांचे सहकारी यांच्या हस्ते करण्यात आली. तर या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं.
प्रत्येकाचा काळ असतो, तो निघून जात असतो, येत असतो कोणा त्याच्यावर सर्व प्रकारचे बंधन परंतु भगवंताला शरण जाणे हे तुमचं आमचं साधन आहे. अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां
अतिशय चांगलं असं प्रवचन आणि मार्गदर्शन आपल्याला गजानन महाराजांनी केलेलं आहे. भगवंत महाराज पितळे यांचं कीर्तन ऐकण्याआधी आपण पाच वेळा या ठिकाणी ओम श्री संत गजानन महाराजांचा जप करू, म्हणजे ते कीर्तन, त्यांचं प्रवचन आपल्याला चांगल्या पद्धतीने श्रवण करता येईल. ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः.
या यज्ञामुळं शांभवावर तर कृपा होणारच आहे, ट्रस्टीचे जितके मेंबर्स आहेत त्यांच्यावर सुद्धा कृपा होणार आहे. ज्यांनी प्रसाद घेतला, ज्यांनी अंशतः इथे योगदान दिलं असेल त्यांच्यावर सुद्धा गजानन महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहत नाही. कल्पतरू सारखे उपासना आहे गजानन महाराजांची. कल्पतरू असतं स्वर्गामध्ये कल्पतरूचं झाड आहे, ते गृहीत धरायचं की त्याच्या खाली बसल्यानंतर जे मागितलं ते मिळतं. तसं गजानन महाराजांच्या समोर अनन्य भावानं शरण जर गेलं तर मनातली इच्छा आणि जी असेल ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. तेव्हा अनन्य भावानं गजानन महाराजाला शरण जावं, त्यांची कृपा व्हावी म्हणून हा तीन दिवस झाले यज्ञाचा सोहळा अतिशय सुंदर. सगळे ट्रस्टीचे.
ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः.
ओम गजानन.
आत्ताचे सुद्धा त्यांना आपल्याला खरं प्रवचन ऐकायचं दत्त महाराजाचं, त्या दत्त महाराजामध्ये आणि या दत्त महाराजामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ते ते पीठाधीश आहेत, कीर्तनकार, प्रवचनकार वगैरे आहेत. मी काही कीर्तन कर्मचाऱ्यामध्ये सांगायचं तुम्हाला म्हणजे आता आमचा विठ्ठल आहे, विठ्ठल सगळं मंदिर सांभाळतं एवढं मोठं. शेगावच्या संस्थांमध्ये माझ्या हातानं चौदा यज्ञ झाले आणि किमान माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस ठिकाणी गजानन महाराजाचे मंदिरं बांधले गेले. आणि हा जो यज्ञ केला असं वारंवार इथे धर्मकार्य घडत राहो. गजानन महाराजांच्या कृपेनं तुम्हाला सगळ्यांना समृद्धी प्राप्त व्हावी.
श्री गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः.
खान, पवार साहेब, विष्णुपंत पाखरे आपण इथे करतो करायला गेलेलो आपण. त्यावेळेस इथे भूमिपूजन झालं. सुरुवातीला शामभाऊने दोन एकर शेत विकत घेतलं. त्यावेळेस असं वाटलं नाही की हे संस्था इतक्या नावारूपाला येईल, इतकं पुढे होईल, या संस्थांच्या माध्यमातून इतके सामाजिक कार्य होतील, इथे नेत्रदान होतील, इथे ऑपरेशन होतील, इथे शैक्षणिक संस्था उघडतील, असं वाटलं नाही. पण पण गजानन महाराज कृपा. आता जर आधी सुद्धा विलास चरखोरेनं सांगितलं की कोणत्या पाठीमागे दैवी शक्ती असावं लागते. जोपर्यंत दैवी शक्ती नाही तोपर्यंत कोणतंच कार्य पूर्ण होत नाही, त्याला लागतं. तेव्हा हे लहानसं रोप इथे उभं केलं. इवलेसे रोप लाविले ज्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. हे लहानसं रोप सांभाळून तिथे लावलं, पण त्याचा विस्तार एवढा मोठा झाला. समाजकार्य लोकांना पा पाहण्यासाठी खूप मोठा झालेला आहे. आज लोकांना समाधान, आनंद, प्रसाद, ज्ञान सगळं काही या माध्यमातून त्यांनी सगळे द्वारं खुले करून दिले. आता दत्त महाराजांना सांगितलं की इथे जे मेंबर आहेत त्यांचा सगळ्याचा उद्धार झाला, कारण यांनी खूप मोठं काम केलं. इथे ऐकायला येते यांचाही उद्धार झाला. वास्तविक पाहता इथे जो कोणी या मंडपामध्ये आला, या प्रेमायसीमध्ये आला, कोणी असो तो तो आला तर त्याचा उद्धार झाला, कारण त्याला गजानन महाराजाचा जर पंढरपूर.